त्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. हे पैसे का, कुठून आले, पैसे कुठे आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम 150 कोटीपेक्षा जास्त आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम 150 कोटीपेक्षा जास्त आहे, गणपत गायकवाड सांगतात. कारण एकनाथ शिंदे लाखात बोलत नाहीत, किमान 50 खोके,
एकदम ओके,
किमान 50 खोके, बरोबर ना?
एकदम ओके.
म्हणजे एका एका साध्या साध्या आमदाराची किंमत ही त्यांनी 50 खोके पासून ते 100 खोक्यापर्यंत लावली. आपले खासदार तिथे गेले, ते एकदा मला विमानात भेटले. मी म्हटलं, भाऊ तुम्ही का गेला? इतके जुने, इतके आदर्श सगळ्यांसाठी. तेव्हा मला त्याच्या बाजूच्या माणसाने सांगितलं, 100, सगळ्यात जास्त किंमत त्यांची लागली. तो हिशोब जे आहे हे लोकांसमोर आहे. या डोंबिवलीमध्ये तुमचे बाळराजे आता खासदार आहेत, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, साजरा होईल. चला, एक लाईटचा पोल शिल्लक नाही. हा, हे पोलवरच लटकल्यात, काम कुठे आहे? ही सरकारची परिस्थिती आहे. या गँग संपणार, आपापसात लढून संपणार. उद्या निवडणुका घ्या, आपलं सरकार आलं की आम्ही संपवणार. एन्काउंटर त्या अर्थाने घेऊ नका. आम्हाला माहित आहे गँग कशा संपवायच्या. आम्ही पाहिलं फार जवळून सगळं हे. आता जे तुम्हाला सुरसुरी आलेली आहे ना, आमच्या लोकांना तुरुंगात टाकता, आमच्या लोकांना खोटे गुन्हे दाखल करताय. मगाशी मला आपले, मला वाटतं तात्याने सांगितलं, अजून कोणीतरी आपलं साहेबांनी सांगितलं, गोळीबार झाला त्याच दिवशी भारतीय जनता पक्षाचा आणखीन एक नगरसेवक, काय, मनोज राय, बलात्कारच ना, 376, फरारी आहे, फरारी. भाजपचं चारित्र्य, कॅरेक्टर, एक तुरुंगात आहे गोळीबार, एक फरारी आहे बलात्कार. आणि बाळराजे फिरतायत पोलवर लटकलेले आहेत. जमिनीवर या, असं लटकू नका. तुमचे वडील पण लटकलेले आहेत.
एक लक्षात घ्या, पण शिवसेना लटकलेली नाही, शिवसेना जमिनीवर आहे.